बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद विधिमंडळाच्या विधान परिषद सभागृहात उमटले. यावरच देशमुख यांच्या भावाकडून मोठे वक्तव्य करण्यात आले आहे. माझ्या भावाची हत्या जातीयवादातून झालेली नाही. राजकारण्यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जात आणू नये, असेही धनंजय देशमुख यांनी म्हटले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात एसआयटी नेमली असून त्यावर विश्वास ठेवणे गरजेचे आहे. ते लवकरात लवकर आरोपींना जेरबंद करतील. या प्रकरणात जातीयवादाचा काहीच संबंध येत नाही, असं देखील मयत सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी खुलासा केलाय.
अं, मुख्यमंत्री साहेबांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे आणि स्पेशल एस आय टी नेमलेली आहे, त्याच्यावर विश्वास अं, ठेवायला पाहिजे की ते लवकरात लवकर आरोपींना आरोपींना शोध घेऊन जेरबंद करतील. नाही, ते जे म्हणतात ना ते लोक, ते जातीवादी असतील, कारण काही तर जातीवादाचा काही विषय नाही. ज्या ब- मुलाचे भांडण झालं ते तो दलित आहे. आणि मी तुम्हाला सकाळी पण एक सांगितलं होतं की ज्या जातीचा जे मुख्य आरोपी आहे, जो ज्या जातीचा आहे त्याच जातीचा अं, व्यक्ती, त्याचं पूर्ण कुटुंब माझी शेती वाहतात बावीस वर्षापासून. त्याच्यामुळे जातीवादाचा काही संबंधच येत नाही इथं. पण जे जे ते लोक आहेत जे ते लोक आहेत त्यांना जर वाटत असेल की हा जातीवाद आहे तर ते जातीवादी असतील, म्हणजे त्या जातीची ते पाठराखण करत असतील. आवाज उठवायला चालू आहे. अं, सर्व जे आमदार आहेत, जे अं, विविध पक्षातील आमदार किंवा लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आवाज उठवला आहे. बघतोय मी, ते अजून चालू आहे आणि सगळ्यांनी मिळून अं, राज्यात केंद्रात आवाज उठवायचं काम चालू आहे आणि शंभर टक्के न्यायाच्या दिशेनं अं, हे <clears throat> त्यांचे जे अं, वक्तव्य आहेत किंवा त्यांचे उचलणारे पावलं आहेत ते तसे आहेत. त्या ते सांगतील आता काय ह्याच्यात न्याय आहे ते. आता त्यांना मंत्रिमंडळात, म्हणजे मंत्री आहेत ना ते, आता मंत्रिमंडळात आहेत ते, तर ते त्यांच्याकडं ते काही एखाद्या कुठल्या जातीचे किंवा त्याच्यासाठी त्या सभागृहात नाहीये. त्याच्यामुळे जे माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्या भावाचा खून केलेला आहे, माझ्या भावाची हत्या केलेली आहे, तर ते त्याच्यावर काय पाऊल उचलतात त्याच्याकडे म्हणजे बघावं लागेल वाट की काय म्हणतात ते, काय करतात. आपल्याला ते नाही सांगता येणार, पण आता जे बीड जिल्ह्यातले दोन मंत्री आहेत ते शंभर टक्के पाऊल उचलतील आणि यांना समर्थन देतील.